लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं, बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली, तर लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात, अदृश्य शक्तीच्या बळावरती तुम्ही कसे नाचलात आणि कर्जत खालापूरमधल्या बोटावर मोजण्या एवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते, त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा केविलवाणा आणि घाणेरडा प्रयत्न केला.
पोसरी येथील शिवतीर्थ सभागृह येथे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि RPI महायुतीच्या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. राजेश लाड यांनी अपक्ष उमेदवार यांना सूचना करताना आपण पराभवाच्या गर्तेत आहात, तुमची अदृश्य शक्ती देखील कामाला आली नाही. त्यांनी उमेदवारी मिळावी यासाठी अनेक पक्षांचे उंबरठे झिजवले, मात्र कोणतेही व्हिजन नसलेले अपक्ष उमेदवार यांना आहे. बोट धरून राजकारणात आला, त्यांना तुम्ही अदृश्य शक्तीच्या मदतीने कसे नाचवले हे जनता विसरली नाही. सुरेश लाड यांच्या अपरोक्ष तुम्हाला उभे केले हे जाणीव ठेवावी. 2014मध्ये तुम्ही राजकारणात प्रवेश केला. मधुकर घारे यांना उमेदवारी मिळायला हवी होती, पण आपल्याला सर्व पाहिजे तरी त्या निवडणुकीत तुम्हाला निवडून आणण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांनी काय मेहनत घेतली हे तुम्ही विसरून जाऊ नका, अशी सूचना केली. वासरे परिसरात आम्ही महायुतीला मताधिक्य मिळवून देणार, वासरे परिसरात आम्ही महायुतीला मताधिक्य मिळवून देणार असा निर्धार यावेळी व्यक्त केले. आपला कार्यकर्ता मोठा व्हावा म्हणून सुरेश लाड यांनी साथ दिली. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.